अकरा नोव्हेंबरला महापालिकेने जी सोडत या ठिकाणी झालेली आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वसाधारण उमेदवारांवर याचा मोठा फटका बसलेला आहे. प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक पंधरा यामध्ये तीन तीन आरक्षण टाकण्यात आलेले आहेत. S C, S T, O B C आणि एस सी एस टी हे चिठ्ठीतून काढले आणि ओबीसी आणि सर्वसाधारण महिला ह्या त्यांनी थेट काढल्या. हा कुठला न्याय आहे? याच्यावर सर्वात मोठी आमची हरकत आम्ही घेतलेली आहे. ही महापालिकेकडे काल हरकत घेतली, आज निवडणूक आयोगाकडे आम्ही हरकत घेतलेली आहे. जर याच्यामध्ये ही सोडत पुन्हा घेण्यात आली नाही, याच्यामध्ये फेरबदल झाले नाही तर न्यायालयात जाण्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाला विनंती आहे की आपण तातडीने जे काही निर्णय असतील ते लवकरात लवकर आम्हाला कळवावे.
फटका नेमकं?
याचा फटका असं पक्ष म्हणून नाही बोलणार, पण मी एकच सांगेल की जे इच्छुक उमेदवार आहेत, प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक उमेदवार हा वर्षानुवर्ष काम करत असतो आणि त्या उमेदवाराला एस सी एस टीचा आम्हाला आक्षेप नाहीये, पण ज्या ठिकाणी दोन पुरुष दोन महिला असे आरक्षण काढल्यानंतर त्या ठिकाणी प्रोटोकॉल प्रमाणे सर्वसाधारणला एक महिला आणि एक पुरुष थेट काढले पाहिजेत. ते चुकीच्या पद्धतीने काढले, त्याच्यावर माझा आक्षेप आहे.